माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा असं शेतकऱ्याबद्दल आदराने म्हटलं जातं. देशातल्या प्रत्येक माणसाची अन्नाची भूक भागवणारा शेतकरी मात्र नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने त्रस्त असतो. शेतकऱ्याचं भावविश्व उलगडणारं शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा हे स्पर्धेतील पारितोषिक प्राप्त भाषण. हे भाषण आवडल्यास लाईक व शेअर करा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा.
मी तुमच्या समोर विषय मांडतो, शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. इयत्ता सातवी. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. भारतातील 80% लोक शेती करतात. शेतकऱ्यांसाठी त्यांची शेती सर्व काय असते. शेतकऱ्याला शेती करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टींमध्ये प्रथम सुपीक जमीन आणि पाणी लागते. तिसरी व महत्वाची गोष्ट म्हणजे मनुष्यबळ. हे असले की शेतकरी पिकांची निगा राखू शकतो. त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि जगातील इतर उद्योग करणारे लोक हे या शेतकऱ्यावर अवलंबून असतात. वेगवेगळ्या पिकांचे उत्पादन घेऊन तो आपल्या कुटुंबाचा तसेच संपूर्ण जगाचा उदरनिर्वाह करतो. म्हणून त्याला सारा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, शेतकरी म्हटलं की आपल्या समोर दोनच शब्द येतात आणि ते म्हणजे भिकेची तिजोरी आणि पैशाचा तुटवडा. काळीज चिरून जात. कधी शेतकऱ्यांकडे पैसा आहे असं ऐकलंय का तुम्ही? तरीही तो उभ्या जगाचा पोशिंदा. भारताचा भाज्या आणि फळांच्या उत्पादनात दुसरा क्रमांक आहे. भारताने ठरवले तर निम्म्या जगाला सुद्धा फळे आणि भाज्या पुरवू शकतो, एवढे उत्पादन आपल्याकडे घेतले जाते. परंतु ते जगाला न पुरवता आपण त्यातला निम्मा माल नासवून कुजवून उकिरड्यावर टाकतो. त्यामुळे मालाची नासडी होतेच, पण उकिरड्यावर टाकल्याने त्याचा दुर्गंध सुटून रोगराई पसरते. आपले नुकसान जास्तीत जास्त 440 अब्ज डॉलर्स एवढे प्रचंड आहे. ते रुपयात मोजायचे झाल्यास साधारण 24 लाख कोटी रुपये एवढे आहे. शेतकऱ्यांचे राहणीमान अगदी साधे असते, परंतु त्यांचे जीवन अतिशय खडतर असते. तो रोज सकाळी लवकर उठून शेतात जातो आणि पूर्ण दिवस शेतात काम करतो. त्याचे उत्पन्न हे बरेच वेळा पावसावर अवलंबून असते. कमी पाऊस किंवा अतिवृष्टी यांपैकी काहीही झाल्यास त्याला नुकसान सोसावे लागते. अनेक वेळा त्याला कर्जबाजारी पण व्हावे लागते. जय जवान जय किसान असं श्री लाल बहादूर शास्त्री म्हणाले होते. शेतकऱ्यांना जगाचा पोशिंदा आणि अन्नदाता असे अनेक अनेक अलंकारिक शब्दांनी वर्णन केले जाते. पण या शेतकऱ्याची व्यथा ऐकून तुमचे मन दुःखी झाल्याशिवाय राहणार नाही. याच जगाच्या पोशिंद्याला आज आत्महत्या करण्याची वेळ का आली असा मला प्रश्न पडतो. या प्रश्नाचे उत्तर म्हणजे दुष्काळ, अतिवृष्टी, भावात होणारी घसरण, शेतीसाठी बँकेकडून घेतलेले आणि सावकाराकडून घेतलेले कर्ज आणि त्याची परतफेडीची मुदत, शिवाय ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, बेमौसमी पाऊस अशा अनेक नैसर्गिक संकटांचा सामना करावा लागतो. हवामानात अचानक होणाऱ्या बदलांमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते.
त्यामुळे उत्पादन खर्च निघत नाही. एक समस्या सुटली की दुसरी समस्या त्याच्यासमोर आ वासून उभी असते. शेतमालाला हमी भाव नाही, त्याने घेतलेल्या पिकाला योग्य तो भाव मिळत नाही. अशा अवस्थेत शेतकरी काय करणार? शेतकऱ्यांची ही स्थिती बदलवण्यासाठी आणि उभ्या जगाच्या पोशिंद्याला जगवण्यासाठी खरं तर आपल्याला कुठेतरी शेतकरी हिताचं धोरण अवलंबावं लागेल. आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणतात, आपण शेतकऱ्यांचे उत्पन्न हे दुप्पट करू. मुळात शेतकऱ्यांचे उत्पन्न हे दुप्पट करून चालणार नाही, तर शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चावर आधारित योग्य हमीभाव दिला गेला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या विरोधातील सगळे कायदे हे रद्द केले गेले पाहिजे. इथे या ठिकाणी मला गणकनीतीमधले एक तत्व आठवते. बुद्धिबळाचा खेळ असतो ना, त्यामध्ये हत्ती असतात, घोडे असतात, प्यादे असतात, उंट असतात. प्यादे आपल्या परीने पुढे जात असतात, हत्ती, घोडे, उंट पळत असतात. या खेळामध्ये कोणी जिंकणार असतं तर कोणी हारणार असतं. या खेळामध्ये एक स्थिर घटक असतो. त्या स्थिर घटकाशिवाय हारणाऱ्याला व जिंकणाऱ्याला काहीही पर्याय नसतो आणि हा स्थिर घटक म्हणजे बुद्धिबळाचा पट. जगाचे भविष्य निश्चित करणारा शेतकरी याला बुद्धिबळाचा पट म्हणावं लागेल. या कारण देशाच्या विकासाचे कोणतेही क्षेत्र असो, शेतीशिवाय विचार करणे व्यर्थच असते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये ॲग्रिकल्चर झोनची निर्मिती केली गेली पाहिजे आणि तेव्हाच शेतकऱ्यांची दैनिक स्थिती थांबेल. आणि त्यासाठी आपण हा प्रयत्न कराल, करूया एवढीच आशा व्यक्त करतो आणि जाता जाता एवढेच म्हणतो की उंच उंच उडायला जशी शिकवते ही माती, तशीच खोल खोल गाडायला हिला नाही कुणाची भीती. अब ना हिंदू ना मुसलमान, बस जय जवान जय किसान. धन्यवाद.
आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, या भाषणाला लाईक व शेअर करा. हे भाषण तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.